सगळ्यांचं स्वागत आहे चॅनलवर, मी नम्रता. तर आज आपण बनवणार आहोत मूग डाळ कचोरी. त्यासाठी थोडेसे मैदा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये ओवा टाकायचा क्रश करून आणि मीठ टाकून हे मोहन टाकायचं आणि पीठ चांगलं मळून घ्यायचं आणि हे पीठ मळून साईडला वाटीमध्ये झाकून ठेवायचं. तर सारणासाठी आपण घेणार आहोत मूग डाळ. तर मूग डाळ दोन ते तीन तास भिजून घ्यायचं आणि ते वाटून घ्यायचंय. त्याच्या आधी आपण हे मसाला वाटून घेणार आहोत. तर मी घेतलंय धना, बडीशेप आणि काळी मिरी. तर हे आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं, एकदम बारीक नाही वाटायचं. त्याच्यानंतर आपण ही डाळ भिजत घातलेली डाळ आहे ती वाटून घ्यायची, ती सुद्धा जाडसरच वाटून घ्यायची, पूर्ण बारीक नाही करायची. त्याच्यानंतर आपण ह्याला परतून घेणार आहोत. तर तेलामध्ये टाकायचं आहे आपल्याला जिरं, हिंग टाकायची. त्याच्यानंतर आपण धना बडीशेप वाटलेला आहे ते टाकायचं. हे चांगलं तेलात परतून घेतल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे दोन ते तीन चमचे बेसन पीठ आणि बेसन पीठ हे आपल्याला स्लो गॅसवरच चांगलं भाजून घ्यायचंय. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचे जे आपण मूग डाळ भिजवलेली वाटून घेतलेली आहे ती मूग डाळ टाकायची आणि ही मूग डाळ टाकल्यानंतरही आपल्याला चांगलं परतून घ्यायचंय. आणि जर समजा ही मूग डाळ टाकल्यानंतर तुमचं जर सारण खूप सुक्कं किंवा कोरडं पडत असेल तर तुम्ही वरून थोडंसं तेल टाकू शकता. माझंही सुक्कं पडलेलं तर मी वरून थोडंसं अर्धा चमचा तेल टाकलं आणि त्याच्यानंतर मी पुन्हा त्याला परतून घेतलं. आणि मूग डाळ आपली शिजली हे परतल्यानंतर आपल्याला समजतं, असा खमंग असा वास सुद्धा येतो. आता टाकायचे सुके मसाले. तर पहिले टाकायचं लाल तिखट, त्याच्यानंतर हळद, त्याच्यानंतर मीठ टाकलं, आमचूर पावडर टाकलं. तुम्ही पाहिजे त्याच्यामध्ये धना पावडर आणि गरम मसालाही टाकू शकता, ते मी स्किप केलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे सगळा मसाला पुन्हा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. सगळा मसाला जो आपण सुका टाकलेला आहे तो व्यवस्थित मूग डाळीला लागला पाहिजे. आणि याच्यामध्ये मी कसुरी मेथी सुद्धा टाकलेली आहे, ते दाखवायला विसरले. आपण मोदकाला कसं भरतो सारण तसंच भरायचंय, पण याच्या खालची बाजू असते ती जाड ठेवायची आणि वरची बाजू जी आहे परत आहे ती पातळ ठेवायची. कारण खालच्या बाजूने जेव्हा आपण असं गोळा करायला जातो तेव्हा खालची बाजू फाटते, त्यामुळे खालची साईड कधीही जाड ठेवा. त्याच्यानंतर व्यवस्थित असा गोळा करून घ्या आणि त्याला पसरवून घ्या. आणि कचोरी थोडीशी जाडच असते त्याप्रमाणे जाडसर करून घ्यायचं. आणि तेल एकदम लो हीटवर ठेवायचं, एकदम कमी, म्हणजे जास्त हीट नाही झाली पाहिजे, नाहीतर वरचेवर आपली कचोरी आहे ती जळून जाते आणि आतमध्ये कच्ची लागते. तर एकदम लो हीटवर मी दाखवलं, एकदम लो हीटवर आपल्याला तळायचं आहे.
ही बघा पहिली कचोरी आपली तयार आहे. तर असा गोल्डन ब्राऊन कलर आला पाहिजे आणि जास्त करपलेही नाही पाहिजे. एक दोन माझे करपले कारण गॅस मी चालूच ठेवला होता. कारण आता आपण जेव्हा शेवट शेवट येतो तेव्हा आपलं तेल खूप गरम होतं. त्याच्यानंतर मी गॅस बंद केला आणि थोडंसं थंड झाल्यानंतर मी पुन्हा दुसरी कचोरी टाकली. कारण जेव्हा आपण कचोरी बाहेर काढतो तेव्हा तेल खूप गरम असतं आणि पटकन आपण दुसरी कचोरी टाकली की ती वरची परत असते ती पूर्ण आपली जळून जाते. तर आतून बघा किती कचोरी छान भरून गेलेली आहे. आणि जे राहिलेलं सारण होतं ते दुसऱ्या दिवशीसाठी मी डब्यात भरून ठेवलं. हे कितीही दिवस चालतं, सारण व्यवस्थित भाजलेलं असेल तर. आणि ही बघा आपली खस्ता कचोरी, मूग डाळची खस्ता कचोरी तयार आहे. बघा किती छान व्यवस्थित भरलेली आहे कचोरी. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Thank you so much for watching.